जय जगदंब. मी Mahurgad Tambulwala. Mahurgad Tambulwala daily अपडेटमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत कोरियाभूमीविषयी आख्यायिका. रेणुका मातेचे माजी विश्वस्त तथा मुख्य पुजारी श्री राजकुमार अंबादास भोपी पाटील यांच्याकडून आपण ही माहिती घेणार आहोत.
आज या ठिकाणी अमोल भाऊ गावंडे उर्फ तांबुलवाला म्हणजे आमचे भाचे ह्या माहूर क्षेत्रात जे काही धार्मिक स्थळं आहेत अशा स्थळांची इतंभूत भाविक भक्तांच्या सुविधेसाठी कुठलीही आर्थिक बाजू किंवा कुठल्याही कमर्शियल व्ह्यूने त्यांनी रील बनवत नाहीत, तर ते भाविक भक्तापर्यंत महात्म्य या रेणुका मातेचं असो की या तीर्थक्षेत्राचं महात्म्य हे भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांची तळमळ असते. आणि त्या तळमळीतून त्यांनी आज मला म्हणले की मामा, आपल्याला या ठिकाणी कोऱ्याभूमीचं महात्म्य भक्तापर्यंत पोहोचायचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी आज आलो. तर प्रथम आम्ही अमोल भाऊचं धन्यवाद याच्यासाठी मानतो की त्यांना इंटरेस्ट आहे भक्तापर्यंत की हे माहिती पोहोचवण्याची, त्याच्यामागे त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही. तर कोरीभूमी म्हणजे काय, या कोऱ्याभूमीचा संभ्रम म्हणा की कुठली तरी शंका की कोरीभूमी कशाला म्हणायची, तर कोरीभूमी म्हणजे ज्या ठिकाणी कुठलाही घातपात, रक्तपात, कुठल्याही अनाचार ज्या भूमीवर घडला नाही अशी भूमी म्हणजे कोरीभूमी. आणि ज्या वेळेला रेणुका माता आणि जमदग्नी ऋषींच्या विवाहाप्रसंगी इंद्रांनी जमदग्नी आणि रेणुका मातेला त्यांच्या लग्नामध्ये कामधेनू भेट दिली होती. कामधेनू गाय की जिच्यापासून असंख्य पाच पक्वान्न निघायचे, अशा या कामधेनूच्या अभिलाषेने सहस्त्रार्जुनाने जमदग्नीची हत्या ही सहस्रार्जुनाने या कामधेनूच्या अभिलाषेने केली. आणि ज्या वेळेला त्यांचं हे देवासन झालं त्यावेळेला रेणुका मातेने परशुरामाचा धावा केला आणि परशुरामाला आज्ञा केली की